जय संविधान, जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला जर अजूनही कुणी नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पुन्हा एकदा मी खूप सगळे काही दिवाळी झाली, हे झाली, 8-10 दिवसातून पुन्हा एकदा मी लाईव्ह येण्याचा निर्णय यासाठी घेतला की सध्या जे काही आपलं मी या ठिकाणी दोन शब्द सांगणार आहे की सॅल्यूट करते आपल्या खरोखरच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना की आज खरोखरच त्याही काळामध्ये एकटे बाबासाहेब लढत होते, एकटे संघर्ष करत होते त्यांच्या सर्व समाजाला घेऊन. पण आजही आंबेडकरी घराणंच लढत आहे इथलच्या माणसासाठी, सामान्यात सामान्य आणि गरिबातल्या गरीब लोकांसाठी. खरोखर त्यांच्या ह्या चार पिढ्याला सॅल्यूट करतो. खरोखर सुभेदार रामजी आणि खरोखर मालोजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि सुजाता आंबेडकर या पिढ्या आज आपल्या आजोबांचा पंजोबांचा वसा घेऊन खरोखरच रस्त्यावर आहेत. कालचा पिंपरी चिंचवडचा मोर्चा आणि औरंगाबादमधला परवा दिवशीचा मोर्चा, RSSची संघटना किंवा जे काही ती या ठिकाणी लोकांची दिशाभूल करून लोकांना काहीतरी चुकीचं शिक्षण देऊन जे त्यांच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांसाठी आज खरोखर आज एकटे आंबेडकर घराणे आहेत, पण त्यांच्याबरोबर आज आपली लाखो जनता आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला खरंच मी सॅल्यूट करते सर्व भीमसैनिकांना, कार्यकर्त्यांना. आज की खूप आनंद वाटतो हे सगळं बघून, कारण काही मागच्या व्हिडिओमध्ये काही पोस्ट आल्या होत्या की जर बाबासाहेब संपले किंवा चळवळ संपली, चळवळ संपली तर बाबासाहेब संपले, असं एका पोस्टमध्ये एका कार्यकर्त्यांनी लिहिलं होतं. आणि खरोखर अगदी खरं आहे. जर चळवळ संपली तर बाबासाहेबांचं जे जे काही त्यांनी या ठिकाणी साम्राज्य संघर्षातून, कष्टातून इतकं उभा केलेलं आहे त्यांनी, ते हे लोक संपवायला कमी करणार नाही. आणि आजही आपण बघतोय कितीतरी आज रोज आणि रोज जातीवरून छळलं जातं गोरगरिबाला, तळागाळातल्या माणसाला लढावं लागतं, संघर्ष करावा लागतो. पण इथलच्या माणसाला तेच कळायला भाग नाही की जे काही 12 बलुते 18 पगड समाज आहे तो आजही एका छताखाली आला तर कुणीही एकीचं बळ तोडू शकत नाही. आणि म्हणून या तरी आता या नगरसेवकाच्या इलेक्शनला तरी आपल्या साहेबाला साथ दिली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना साथ दिली पाहिजे. वंचित बहुजन आघाडीमधून जे उभा करणार आहेत बाळासाहेब, त्या लोकांच्या पाठीशी लोकांनी आता राहण्याची गरज आहे. आम्ही वेळ आली की मग आम्हाला बाबासाहेब आठवतात, वेळ आली आमच्यावर की आम्हाला संविधान आठवतं. आणि अशा पद्धतीने आम्ही वापर करतोय, आम्ही आमच्या स्वतःची फसवणूक स्वतः करून घेतोय. पण ज्या महामानवानी, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो एका मताचा अधिकार दिलाय तो अधिकार आम्ही चांगल्या ठिकाणी गाजवला पाहिजे. आम्ही आमचा माणूस त्यावेळेस बघितला पाहिजे. 500-1000 रुपयाच्या नादी लागून लाचारी पत्करू नका आणि नंतर जगणं असह्य होईल अशी पश्चातापाची वेळ आजही इथलच्या माणसावर आलेली आहे. रोज आणि रोज जातीवरून एकमेकांना त्रासातून त्या जावं लागतंय, तरुणांना जीवांशी मुकावं लागतंय. कसल्याही कारणावरून, कोणत्याही कारणावरून खेड्यापाड्यातून, शहरातून वेठीस धरलं जातंय. आया बहिणीचे, लहान लहान मुलींच्या आबरू लुटल्या जात्यात. याला कोण आहे जबाबदार? याच्यावरती कोणी आवाज उठवतं? याच्यावर कोण निर्णय घेतं का? शोकांतिका आहे ही. म्हणून आता खरोखरच ही गरज आहे काळाची की आता आम्हाला बुद्धीचा वापर करणं गरजेचं आहे आणि आम्हाला खरंच बाळासाहेबाच्या पाठीशी चालण्याची गरज आहे. तरच येणाऱ्या आमच्या पिढीला आम्ही वाचवू शकतो यातून, नाहीतर काही नाही. अशा गोष्टी जेव्हा ह्या समाजात घडतात, नगरची घटना बघितली तुम्ही, त्या मुलाच्या 10-20 लोकांनी मिळून त्याला मातंग समाजाचा, परंतु कोणत्याही पद्धतीने कोणत्याही पद्धतीनं कुठले नेते तिथं आलेले दिसले का? कुठले कार्यकर्ते गेलेले दिसले का? जातो तो फक्त आमचा तळागाळातला कार्यकर्ता त्या ठिकाणी जातो. आमचा सामान्य कार्यकर्ता, ज्याला कधी निवडूनही दिलं नाही, तो आमचा कार्यकर्ता तिथं जातो. त्याच्या अंतकरणात कुठंतरी एक समाजाचे प्रश्न सोडवण्याची एक ध्येय, एक बाबासाहेब त्याच्या डोक्यात असतात आणि छत्रपती शिवाजी त्याच्या मनगटात असतात. म्हणून रोडवर उतरून ही सामान्य आणि गोरगरिबाची लढाई लढण्यासाठी जेव्हा ते उतरतात त्यावेळेस तीही माणसंच असतात, पण ते आपल्या जीवाची पर्वा न करता ते मैदानात उतरून प्रत्येक अन्यायाच्या विरोधात बंड पुकारतात आणि लढतात. अशा रोज घटना बघायला भेटतात, रोज ऐकतोय. खरोखर शोकांतिका आहे. रोज मी तर रोज एक तरी कारणासाठी रडते, एक तरी, की घरं पाडली जात्यात, घरं उद्ध्वस्त केली जात्यात, किती किती वर्ष राहिलेल्या झोपड्या पाडत्यात. अशा रोजच्या घटना मी बघते. आज 10-10, 20-20 आणि 30-40 वर्ष राहिलेला माणूस सुद्धा, त्याचं सुद्धा घर पाडलं जातं. ही किती मोठी शोकांतिका आहे. आणि खरोखर मित्रांनो, आज आपल्याला हे सगळं का सहन करावं लागतं की आम्ही ज्यांना निवडून दिले ती सुद्धा लोक कालांतराने आमच्या मदतीला येत नाहीत, आमच्यासाठी उभा राहत नाहीत. म्हणून आज आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. आणि म्हणून चला तर मग, तुम्ही तयार आहात का? तुम्ही माझ्या विचाराला, मी सांगितलेल्या दोन शब्दाला तुम्ही सहमत आहात का? आणि जर तुम्हाला खरोखर पटत असेल तर तुम्ही नक्कीच आपण कोणत्या रस्त्याने जायचं? दोन रस्ते असतात, परंतु सत्याच्या मार्गाने चालणारा रस्ता असतो तो लहान असतो आणि
झाला का? किती उशीर मला धुणं भांड्याला.
सत्याच्या मार्गाने चालणारा रस्ता तो लहान असतो आणि जो वाईट मार्गाने जाणारा रस्ता आहे तो खूप मोठा असतो. तिथून लोक भरपूर जातात, परंतु सत्याच्या वाटेवर यायला खूप उशीर लागतो.
आज विचार जर केला आणि तसं जर पाहिलं तर रोज आणि रोज हे सरकार आल्यापासून लोकांना ह्या त्रासाला बळी पडावं लागतंय, सहन करावं लागतात अन्याय अत्याचार. अजूनही परवा कुठं व्हिडिओ आला, ते म्हणले दिवाळी तुमची नाही दलितांची, तुम्ही का करायची दिवाळी? त्या दिवाळी करण्यावरून त्या गावामध्ये त्या कुटुंबाला कितीतरी त्रास दिला. ते उत्तर प्रदेशाकडं जे झालंय ते मी तुम्हाला जे बघितलं त्याचा मी डिटेल्स पत्ता वगैरे किंवा मी काय एखादी वकील नाही, परंतु ज्या घटना समोर येतात त्या घटनेचा मी ह्या घटनेचं कारण काय आणि ह्या घटनेचा अंदाज बांधून मी या ठिकाणी तुम्हालाही त्यातून काहीतरी खरोखरच पुढं घेऊन जाण्यासाठी दोन शब्द कामी येतील म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता मला माहीत आहे आपण या देशामध्ये राहतो, या ठिकाणी या भारत मातेमध्ये 6,000-6,500 जाती आहेत, पण फक्त आणि फक्त जातीच्या अशा काही खंबीर भिंती उभा राहिलेल्या आहेत बांधवांनो की त्या भिंती तोडणं कठीण झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या मोडल्या, त्याच वेळेस ते सिद्ध करून दाखवलं की स्त्री आणि पुरुष या जगात दोन जाती आहेत. माणुसकीचं आपुलकीचं नातं तेच कामाला येतं, दुसरं कोणतंही नाही. परंतु मला सांगायचंय काय बांधवांनो, आजही हा दलित समाजातला असला तरी तो स्वतःला मोठाच समजतो. म्हणून इथं जेव्हा एकमेकावर अन्याय होतो, अत्याचार होतो, शेजाऱ्यात काही होतं, एखाद्या शेजाऱ्याला येऊन दुसरा मारून जातो, काही ना काही घटना घडत असतात कुठल्याही कुठल्या कारणावरून, अशा वेळेस फक्त आणि फक्त आपला शेजारी कामाला येतो. तिथं कोणतीही जात किंवा धर्म हा माझ्या धर्माचा नाही, मी का ह्याच्यामध्ये पडू असं म्हणत नाहीत. आणि आज तेच काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि या समाजामध्ये करत आहेत. चांगल्या माणसाला सपोर्ट करावा. दीपकभाई केदार कधी जीवाची पर्वा न करता जिथं जिथं घटना घडती तिथं तिथं ते जातात. पण माझ्या ह्या सगळ्या छोट्या मोठ्या संघटनांना, कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छिते, साहेबांचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, काही लोक म्हणतात की साहेबांना खूप आंबेडकराचे नातू आहेत म्हणून गर्व आहे. बांधवांनो, मी ही माझ्या मनाचं बोलत नाही. काही लोक मला छोट्या मोठ्या संघटनेतले किंवा आपलेच इतर पक्षातली लोक मला बोलली तशी की तुम्ही बाळासाहेबाच्या पाठीमागं चाललात आणि त्यांना खूप गर्व आहे, मग ते का निवडून येत नाही, असे लोक मला बोलले आपलेच. त्या लोकांना मी एकच उत्तर दिलं, जो माणूस प्रखर बोलतो, जो बाप आपल्या लेकराला कोणतीही चूक पाठीशी घालून जर हात फिरवत राहिला तर तो मुलगा तो चुकीच्या दिशेने चालला आहे हे त्याला कधीच कळणार नाही. तर त्याला ठणकूनच सांगावं लागेल बापानं, त्याला दोन चापटा मारल्याशिवाय किंवा त्याला दाटल्याशिवाय तो रस्त्यावर येईल का आणि त्याची चूक त्याला कळेल का? आणि त्याच प्रकारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हा त्यांचा राग किंवा त्यांचं बोलणं हे प्रखर आहे, पण ते समाजाने समजून घेतलं पाहिजे की त्यांचं काळीजसुद्धा तितकंच हळवं आहे आणि म्हणून कोणीही उठून सेवा करणं ही चुकीचं आहे, परंतु त्यांच्या मनामध्ये गोडवासुद्धा तितकाच आहे आणि तेवढेच प्रेम भावनासुद्धा त्यांच्या मनात आहे. आज समाजाच्या जिथं जिथं काय होतं तिथं तिथं ते पोचतात. ते काय असे ढोंगीपणाची पब्लिसिटी करत नाहीत, ते खानदानी रक्त आहे. म्हणून ते तळागाळातल्या माणसासाठी आणि इथलचा महाराष्ट्र हा भारत गुन्ह्यागोविंदाने नांदावा आणि म्हणून ह्या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडू नाही आणि हाक नाक अशा गोरगरिबांचे जीव जाऊ नये. गोरगरीब सामान्य माणूस होरपळून मरू नाही. प्रत्येकाला स्वाभिमानाने जगता यावं, स्वाभिमानाने वागता यावं, प्रत्येकाच्या जीवनामध्ये नवचैतन्य निर्माण व्हावं हेच त्यांना सुद्धा वाटतं. आणि म्हणून सत्याच्या वाटेवर आणण्यासाठी कधी कधी साहेबांच्या सुद्धा तापड स्वभावाला आपण समजून घेतलं पाहिजे. बरेच असे लोक आहेत मित्रांनो, माझ्या जे कानावर आलं त्याबद्दल मी बोलत आहे, पण मी सांगितलं मला अशीच लोकं आवडतात तापड स्वभावाची, कारण ती लोकं मनानं स्वच्छ असतात, ती निर्मळ असतात, ती चांगली माणसं असतात. जे गप बसतात ते काहीच करू शकत नाहीत. म्हणून आज खरंच अभिमान वाटतोय की ह्या जगामध्ये जर आता यापुढे आम्हाला जर खरंच जगायचं असेल तर माझ्या सर्व भीम शिवसैनिक असतील, भीमसैनिक असतील, सर्व दलित आदिवासी बांधवांना मी सांगते की बाबा काळाची गरज आहे, एकत्र या, काढा तुमच्या मनातून ते सगळं. जेव्हा आजारी पडतो आणि डॉक्टरकडे जातो, दवाखान्यात जातो, त्यावेळेस त्या माणसाला इमर्जन्सी रक्ताची गरज असते. त्यावेळेस जेव्हा ते रक्त चढवतात त्या हॉस्पिटलमध्ये विचारत नाहीत की हे रक्त कुणाचं आहे म्हणून. ते रक्त कुणाचं आहे, कोणत्या दलिताचं आहे का कोणत्या पाटील घराण्याचं आहे, हे कधी विचारू शकत नाहीत.
मला किती उशीर झाला
तेव्हा त्या माणसाचा जीव धोक्यात असतो म्हणून काय करतात, रक्त चढवतात. मग कामाला कोणत्याही जात किंवा धर्म धरून आपल्या जीवाला शांती लागणार नाही कधीसुद्धा. म्हणून आपल्याला माणुसकीचं नातं, माणुसकी टिकवायची ह्या जगामध्ये. आणि तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? मी नेहमीच हा का सांगण्याचा प्रयत्न करते मित्रांनो, अजूनही जातीवरूनच फक्त भांडणं. आता ह्या माझ्या ननंदबाई आहेत, यांच्या गावामध्ये 5-6 वर्ष झालं, त्या मुलाचं काय झालं होतं तुम्ही सांगा. फक्त बाबासाहेबाचं गाणं लावलं म्हणून रिक्षात, सांगा काय झालं?
गावात नाही एक टमटम येत होतं आणि त्याला जय भीमचं गाणं लावलं आणि झेंडा लावला म्हणून एके त्या आमच्या दिराच्या मुलाला बोलवून नेलं जंगल झाडीत आणि लांब लिहून मारलं. मारल्यावर परत त्याला घरी सांगू नको म्हणून परत असंही केलं. परत 1800 केस त्यांच्यावर आम्ही ठोकली. काय बोलू परत? मग ती म्हणतात आमच्यात असं चालत नाही, आमच्या गावात असं करायला नाही पाहिजे, आमच्या इथं आम्हाला नाही चालत. केलं तर तुम्ही बाहेर तिकडं देशात करा, पण आमच्या इथं गावात करू नका.
आता ही परांडा तालुक्यातली घटना आहे, लांबची सुद्धा नाही बांधवांनो, भूम परांडा. आणि ही जिवंत पुरावा आहे. त्यांचा पुतण्या होता एक, तो रिक्षावर फक्त बाबासाहेबाचं गाणं. मला सांगायचंय का, ही घटनेला 5-7 वर्ष झालं, पण अशी घटना रोजच एका गावात घडती. म्हणून आम्हाला एकत्र येण्याची गरज आहे आता.
आणि यायलाच पाहिजे.
सगळ्यांनीच. हा. तर अशा परिस्थितीत त्या गावामध्ये फक्त बाबासाहेबाची रिंगटोंग वाजली तर चालत नाही.
सगळ्यांनी यायलाच पाहिजे. आणि आपण जर त्यांनी जर नाही आपल्याला ही करू जर दिलं तर अशीच आपली ही मोडत जाईल, ती आपल्याला सुधरू द्यायची नाही ती.
आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी भरपूर मोठ्या संख्येने समाज आहे, पण आत्ता सगळे अशी पुणे, मुंबई, कुठं कोल्हापूर, इचलकरंजी असं लांब लांब ठिकाणी गेलेले आहेत. तिथं घरं किती आहेत? 4-5.
आपण जर सगळ्यांनी.
अक्षरशः त्या माणसाने सुद्धा त्याच्या मुलाला मारल्यावर गाव सोडले. आता शेजारच्या गावात जाऊन राहिलेला आहे. म्हणजे ही परिस्थिती मला का सांगायची की ह्या घटना घडत्यात. ह्या माझ्या ननंदबाई आहेत. हो हो, या या. जय भीम सर्वांना. मी आता माझ्याकडे पाहुणे आलेत, उद्या परत बोलते.